नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती मी सौ प्रज्ञा तिखे तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत योग कसे स्पष्ट करायचे. जसे पंचांगामध्ये आपण बघतो नक्षत्र असतात, तसेच योग देखील 27 असतात. योग म्हणजे नेमकं काय, तर चंद्र व रवी यांच्या भोगांच्या बेरजेला योग असं म्हणतात. म्हणजेच काय, आपण तिथीमध्ये बघितलेलं होतं, चंद्र जेव्हा रवीच्या 12 अंश पुढे जातो किंवा रविचंद्रांमध्ये 12 अंशाचं अंतर असतं, त्यावेळेस एक तिथी पूर्ण होते. पण हेच जेव्हा रवी आणि चंद्र हे दोघं एकत्र मिळून दोघांची एकत्र गती ही त्या खगोलामध्ये 800 कलांचं भ्रमण करते, त्यावेळेस एक योग पूर्ण होतो आणि म्हणून त्यांच्या भोगांच्या बेरजेला योग असं म्हणतात. आता ही बेरीज 800 कला झाली की एक योग होतो. म्हणजेच जशी नक्षत्रांची व्याप्ती 800 कला असते, त्याचप्रमाणे एका योगाची व्याप्तीसुद्धा 800 कलाच असते. एकूण 27 योग आहेत. आपल्या गणिताच्या पुस्तकामध्ये तुम्ही बघू शकता. माझ्याकडे जी कॉपी आहे त्याच्यामध्ये पेज नंबर 76वरती योगांविषयी माहिती आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे 27 योग क्रमाने तेथे दिसतील. जशी आपण 27 नक्षत्र पाठ करतो त्याच क्रमाने आपल्याला योगसुद्धा पाठ करावे लागतील. तर आता योग स्पष्ट करण्याचा फॉर्म्युला काय आहे? स्पष्ट चंद्र अधिक स्पष्ट रवी त्यांच्या एकूण भोग कला म्हणजे कलांमध्ये बेरीज करून घ्यायची आणि त्याला डिव्हायडेड बाय 800 कला करायचं. बाकी करण वगैरे यांच्या मानाने योग स्पष्ट करणं खूपच सोपं आहे गणितीयदृष्ट्या. आता आपण जे रामनवमीचं उदाहरण घेतलेलं आहे दुपारी 12 वाजताचं, त्याचप्रमाणे मी ते स्पष्ट चंद्र आणि स्पष्ट रवी यांची बेरीज करून घेतलेली आहे. ती येते आहे 3 राशी 23 अंश 35 कला. ज्या पद्धतीने पंचांगात ग्रह दिले जातात त्याच पद्धतीने ते घेतलेले आहेत. या सगळ्यांच्या कला करून घ्यायच्या, म्हणजे राशींचे अंश, अंशांच्या कला, हे सगळं ॲडिशन जेव्हा आपण करू त्यावेळेस तुम्हाला दिसेल 6815 कला त्यांची टोटल होती आहे. डिव्हायडेड बाय 800 is equal to 8. 8 हा म्हणजे 8 योग पूर्ण झालेले आहेत. 8 हे भागाकार येतोय आणि तुम्ही कॅल्क्युलेटरवरती नॉर्मल जरी हे केलं तरी तुम्हाला हे दिसेल. कॅल्क्युलेटरवरती 8.5187 येतं आहे, म्हणजेच 8 योग पूर्ण झालेले आहेत. पुढचे हे जे 0.5187 आहेत त्याला मी पुन्हा 800नी गुणल्यानंतर जे काही राहतात ते आपल्याला 415 असा आकडा दिसतोय. 414.9 येतोय. सो मी 415 घेतलाय. तेवढ्या कला ह्या नवव्या योगाच्या भुक्त आहेत. नववा योग कोणता आहे? तर शूल योग चालू आहे. आणि ह्याचप्रमाणे तुम्ही पंचांगात सुद्धा या तारखेचं बघू शकता. 17 तारखेला शूल योग चालू आहे हे दिसेल.
दुसरं आपलं जे उदाहरण आपण घेतो आहोत 27/8/2024 सकाळी 5:30चे ग्रह घेतलेले आहेत. त्या जेव्हा आपण रवी आणि चंद्रांची बेरीज करतोय ती येते आहे 5 27 41 कला, म्हणजे 5 राशी 27 अंश 41 कला. या सगळ्याच्या कला करून घ्यायच्या, त्या येतात 10,661. त्याला 800नी भागल्यानंतर आकडा मिळतोय आपल्याला 13.3262, म्हणजेच 13 योग पूर्ण झालेले आहेत आणि 14वा हर्षण योग चालू आहे. त्याच्या 261 कला भुक्त आहेत, म्हणजेच 0.3262ला आपण 800नी गुणून घेतल्यावरती आपल्याला 261 ह्या भुक्त कला, म्हणजेच थोडक्यात 14वा योग सुरू होऊन हर्षण हा योग सुरू होऊन त्याच्यासुद्धा 261 कला पूर्ण झालेल्या आहेत. आता होमवर्कला हे आपले जे आधीची उदाहरणं आहेत ती मी दिलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं करण स्पष्ट करण्याविषयी. हीच दोन उदाहरणं किंवा हेच स्पष्ट रवी आणि चंद्र आपण घेतलेले आहेत. तर हे नक्की तुम्ही तुमच्या वहीमध्ये उतरवून घ्या आणि ह्यांच्या म्हणजे ह्या फॉर्म्युला टाकून तुम्ही ह्याचे नेमके काय योग येत आहेत या दिवसाचे हे सुद्धा एकदा नक्की मेन्शन करा कमेंट्समध्ये. आधीच्या उत्तरांचं जे काही करण येतं आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये जे काही होमवर्कला गणित दिलेलं आहे आणि त्याचं जे करण येतं आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आता आपलं तिथी, योग आणि करण हे तीनही बघून झालेलं आहे की ते गणितीय दृष्ट्या कसे स्पष्ट करायचे. आता याच्यापुढे गुगल क्विजच्या व्हिडिओमधून आपण भेटूयात. तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समधून तुमची उत्तरं आली तर निश्चितच आनंद आहे की जेणेकरून तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे हे एक मला कन्फर्मेशन मिळत राहील. तर ह्या माध्यमातून असा अभ्यास आवडत असल्यास नक्की चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.